नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
माझं नाव आबासाहेब शंकर नाजीरकर.
मुलाखत चालू होती, तुम्ही काय म्हणला आता, काय म्हणत होता?
नाद नाद करते काय यावं लागन.
का हो?
यावं लागन. आता मैदान चालू होणार आहे आपलं आता.
किती नोंद झाली?
नोंद झाली 60-70 झाली.
थोड्या वेळाने किती होणार?
की 200-300 नोंद तर होणार आहे.
उद्या किती होईल?
400 नोंद होणार आहे.
मैदान कसं होईल?
मैदान सुंदर होईल अगदी.
चालतं. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नाझरे कप या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 29 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या मैदानाची फायनल अपडेट देण्यासाठी आयोजकांनी बोलवलं होतं. ती फायनल अपडेट आता आपण आयोजकांकडनं घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शहाजीबाबा नाजीरकर.
काय सांगाल दादा, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस पूर्ण झाली का?
हा, पूर्ण झाले सगळे.
मित्रांनो, पूर्ण झालेली आपण सोशल मीडियावरती पण पाहिली असेल, कालच आपण टाकलेली आहे. तर दादा, आता कशा पद्धतीने मैदानाची तयारी सगळी झाली का संपूर्ण?
हो, संपूर्ण झाली.
ज्या तांत्रिक त्रुटी होत्या, अडीअडचणी होत्या, त्या सगळ्या क्लिअर करण्यात आल्या का?
हो.
आतापर्यंत कसा प्रतिसाद भेटतोय बैलगाडी मालकांचा? ऑनलाईन नोंद चालू आहे का?
ऑनलाईन नोंदी चालू आहेत आता.
आणि कशा पद्धतीने तयारी करण्यात आली? उद्या सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
मैदान उद्या सकाळ 9 वाजता चालू करणार.
9 वाजता सकाळी चालू करण्यात येणार आहे मैदान. मित्रांनो, आता आपण वळूयात. मित्रांनो, आपल्या समवेत सरपंच आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगाल आता, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय?
चांगल्या पद्धतीने मिळतं, काय अडचण नाही.
बरं, आतापर्यंत किती नोंद झाली दादा?
60-70 नोंद झाली.
60-70 गाड्यांची मित्रांनो नोंद झालेली आहे.
झालेली आहे.
तर तुम्ही आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
चालक मालक त्या नोंदीच्या प्रमाणे त्यांनी नोंद करावी, डोळं झाकून यावी. खाली लाईव्ह आहे, वर लाईव्ह आहे, काही अडचण येणार नाही. चांगले सुखरूपणे सगळ्यांची बक्षिसं देण्यात येतील. सगळ्यांची व्यवस्थित जे काय नाझरे कपचं आहे, आमची लोकं सगळी चांगली आहेत आणि ते लोकांनी त्याचा उपभोग घ्यावी.
मित्रांनो, आयोजकांकडनं सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहेत. तांत्रिक त्रुटी होत्या त्याही सगळ्या योग्य रीतीने करण्यात
सर्व केलेले आहेत, तांत्रिक तर सगळे केलेलं आहे, परवानगी काढली, सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे, संरक्षण बोलावलेलं आहे, डॉक्टर बोलावलेला आहे, सगळ्या व्यवस्थित गोष्टी केलेल्या आहेत. ज्या काय लागत्यात बैलगाडीवाल्यांना त्या सर्व.
आता ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भात परत एकदा आव्हान करा बैल.
जास्तीत जास्ती ऑनलाईन नोंद करावी.
चालते, धन्यवाद दादा.